जय शिवराय मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे भैया आले होते हे कुबेर गेवराईवरून आणि त्यांनी आपला व्हिडिओ बघितला. आपले मित्र आहे तिथं करमाडला बद्री भाऊ कोलते म्हणून, तर त्यांनी त्यांना आमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिला आणि आज ते आपल्याकडे कुट्टी मशीन खरेदी करण्यासाठी आले. तर आता आपण त्यांना त्यांचा परिचय वगैरे करून घेऊ. कुट्टी मशीन विषयी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, भाग्यवान कंपनीचं महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड भाग्यवान, भाग्यवान, भाग्यवान. नक्कीच या मशीननी शेतकऱ्याचं सुद्धा भाग्य बदलेल, कारण की मशीनच अशी आहे शेतकरी मित्रांनो, नो मेंटेनन्स मशीन आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये बनवलेली मशीन आहे. हिला आपण त्यांना आता सध्या 3 फ्यूज मोटरवरती फिट करून दिलेला आहे. त्यांना तुम्ही विचारणार आहे आपण आता त्यांना आपण सुविधा काय काय दिली इथं आणि मशीन किती मध्ये दिली. सर्वप्रथम त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा आमच्या शेतकऱ्यांना पहिले.
नमस्कार. हरिश्चंद्र कुबेर, कुबेर गेवराई.
हरिश्चंद्र कुबेर, कुबेर गेवराईचे. आता तुम्ही मशीन किती मध्ये घेतली?
30 मध्ये.
30,000. तुम्हाला आम्ही काय काय दिलं 30,000 रुपयामध्ये?
मोटर आणि ते सगळं फिट करून दिली.
फिट करून दिली ना? आता तुम्हाला फक्त वायर जोडायचे आणि कुट्टी काढायचं काम राहिलं ना?
वायर जोडायची, कुट्टी काढायची.
बर. शेतकरी मित्रांनो, आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीची एक खासियत आहे, प्रत्येक शेतकरी जो कुट्टी मशीन घेण्यासाठी येतो हा शेतकरी जुनाच असेल असं नाहीये, त्यांनी कुट्टी मशीन वापरलेलीच असेल असं सुद्धा नाहीये. कारण की प्रॉब्लेम असे असतात, आता बहुतांश मी बघतो तर मशीन दिल्या जाते, मोटर दिल्या जाते, बाकीचं हे फिट करून घ्यावं लागतं शेतकऱ्यांना. आपल्याकडे असं काही होत नाही. तुम्ही जर स्वतः इथं आले, आपण तुम्हाला मशीन, मोटर, बेल्ट, पुली हे सर्व गोष्टी फिट करून देणार आहे. एक कारण हे एक गोष्ट राहते त्याच्यामध्ये ऑइल आणि ग्रीस जास्त मशीनमध्ये गिअरबॉक्समध्ये शेतकऱ्यालाच आपण टाकायला लावतो. 30,000 रुपयामध्ये आपण त्यांना ॲडिशनल बेनिफिट सर्व फिट करून दिले. आता त्यांना फक्त वायर जोडायचं आणि कुट्टी चालू करायची. पाठीमागे व्हिडिओ तुम्हाला डेमोचे दिलेले आहे. मशीन जर खरेदी करायची असेल, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज मुख्य शाखा चिते पिंपळगाव बीड बायपास रोडवरती आहे, छत्रपती संभाजीनगर पासून अवघ्या 15 किलोमीटरवरती. ही मशीन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 30,000 रुपयामध्ये. तुम्ही यायचं मशीन खरेदी करायची. पुढे यायचं आपल्या अवनी ॲग्रोच्या मुख्य शाखावर. तसेच शाखा क्रमांक 2 आपली ही बदनापूरच्या तहसील जवळ आहे. जालना जिल्हा झाला, बदनापूर तालुका झाला, त्या भागातील जे शेतकरी आहेत तिथं पण संपर्क करू शकतात. भाग्यवानचा स्टॉक त्या दुकानावरती पण आपला उपलब्ध आहे, म्हणजे तुम्हाला तिथून परवडल ट्रान्सपोर्टसाठी. तिथं सुद्धा हीच किंमत राहणार आहे. आणि शाखा क्रमांक 3 जी आहे ही चिंचोली लिंबाची, कन्नड सिल्लोडच्या मध्ये वाकी या गावाच्या शेजारी. तर तिथं सुद्धा आपल्या अवनी ॲग्रोचा खूप सारा स्टॉक उपलब्ध आहे या कुट्टी मशीनचा. आणि आता अवनी ॲग्रो चिंचोलीच्या शाखा क्रमांक 3चा आपण नवीन काम केलेलं आहे नुकतंच, मोठं शेड तिथं आपण टाकलेलं आहे. तिथं जाऊन तुम्हाला व्हिडिओ देणारच आहे मी. तर लवकरात लवकर या, ही कुट्टी मशीन खरेदी करा आणि आपल्या जनावरांना चाऱ्याची बचत करा. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट सांगायची अशी तुम्हाला की माझ्याकडे तुम्ही 4 दुकानावरती रेट करून यायचं आहे आणि नंतर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजवर येते. नक्कीच माझ्याकडे तुम्हाला 1000 ते 1,500 मशीन मी स्वस्त नाही सांगत, महाग सांगतो. कारण की महाग द्यायचं मला याच्यासाठी आहे, मला ग्राहक टिकवायचे, मला फक्त मशीन कचरा विकून मला मोकळं व्हायचं नाही. तर तुम्हाला ती मशीन दिली, त्या मशीनमधून तुम्हाला काहीतरी फायदा झाला पाहिजे आणि ती चांगल्या जास्त दिवस तुम्हाला ते टिकली पाहिजे. त्यासाठी मी तुमच्याकडून 1000 1,500चे रेटमध्ये तुम्ही म्हणतात, पण आपल्याकडे मोटर बघा, तुम्ही मोटर बघितली, मोटर क्वालिटीची आहे का नाही आपली?
म्हणजे याच्यामध्ये काय माहितीये का शेतकरी मित्रांनो, कॉपरचे आपण मोटर वापरतो, सगळा घोळ या चापकटरचा मोटर मध्येच आहे. मी व्हिडिओ बनायला लागलो का आमच्या इकडे लागून जाते दुकानदार दुकानदाराचे. आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायला चांगलं वाटतं, हे असे देते हे तसे देते, पण प्रॉब्लेम असा येतो की आम्हाला खूप सारे दडपण आहे, हे आम्हाला फोन येतात, मग तुम्ही हे मोटर कशाला सांगता, मशीन कशाला सांगता. पण शेतकरी मित्रांनो, कोणीही असो, शेतकऱ्याचा हा खूप घामाचा कष्टाचा पैसा असतो, तर त्यामुळं मला कुठल्याही दुकानदाराला सुद्धा ट्रोल करायचं नाहीये. मी फक्त माझं काय मला चांगलं देता येईल मी हाच प्रयत्नात नेहमी असतो. तर शेतकरी मित्रांनो, एक गणित अजून तुम्हाला सांगायचं आहे, कुट्टी मशीन आपण घेतो तर कुट्टी मशीन कशासाठी घ्यायला पाहिजे? जर तुमच्याकडे कडबा असेल दादा, तुमच्याकडे जर कडबा असेल किंवा गिन्नी गवत असेल, आता तुम्ही तुमच्या मनाने सांगायचं आहे, जर कुट्टी मशीन नसली तर तुमचा किती वेस्ट चारा हा उकांड्यावरती जातो?
अर्धा चारा.
अर्धा चारा जातो. हे मी नाही सांगत, कोणताही शेतकरी तुम्हाला सांगा, कारण की मी स्वतः शेतकरी आहे. आमच्या स्वतः उकंडे हे कधी पण चाऱ्यानेच भरलेले राहायचे. ज्यावेळेस शेतामध्ये खत टाकायला नाही जा मला तर ते आज वखरं चालत नव्हते, वसन ते चारायचंच लागायचं. म्हणजे जर आपण गणित लावायला गेलो, तुम्ही आज 1,500 ते 2,000 रुपये आपल्याला शेकड्याने चारा भेटत असतो, त्या चाऱ्याचं जर आपण गणित लावायला गेलो तर अर्ध्या किमतीमध्ये चारा आपल्याला वायाला जातो, परत आपल्याला मशीन वगैरे राहत नाही. त्या चाऱ्याच्या किमतीमध्ये तुम्हाला ही मशीन नील होऊन जाते एका वर्षामध्ये. तर नक्कीच तुम्ही सुद्धा या लवकरात लवकर मशीन खरेदी करा, चांगल्या क्वालिटीच्या मशीन आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.